नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक चार मध्ये अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट, नगरसेविका तेजश्री हेमंत गायकवाड यांचे आयुक्तांना पत्र. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या प्रभागातील प्रभाग क्रमांक चार मध्ये मोठ्या प्रभागात अनधिकृत चाळीचे बांधकामे सुरू असल्याबाबत दस्तूर खुद्द नगरसेविका तेजश्री हेमंत गायकवाड यांनी महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांना लेखी पत्र देऊन कारवाईची मागणी केलेली आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असं की कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अप्रभाग अंतर्गत प्रभाग क्रमांक चार मधील बल्लाणी, उंभरणी, मोहिली, त्याचप्रमाणे बल्लाणीकडून टिटवाळा स्थानकाच्या दिशेने जाणाऱ्या N R C compound wall लगत डोंगरवाली माता मंदिराच्या मागचा परिसर, रेल्वे पटरीच्या समांतर रस्त्याशेजारी, तसेच मोहिली रोड परिसर, मोहिली रोडवरील क्रिकेटचे मैदान परिसर, उंभरणी रोडवरील राजेश्वरी बिल्डिंगच्या मागे, तसेच पिंक सोसायटीच्या परिसर, उंभरणी रोडवरील बल्लाणी येथील पाण्याच्या टाकीचा परिसर, बडोदा हायवेचा परिसर, बल्लाणी बारके नांदप गावाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत माताजी मंदिर टेकडीवरील दुबे कॉलेजचा परिसर इत्यादी भागामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत चाळींची बांधकामे सुरू आहे. कल्याण डोंबिवली सार्वत्रिक निवडणुकीच्या दरम्यान तीन ते चार महिन्यां अगोदर या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत चाळींचे बांधकाम करण्यात आले. याबाबत गुगल मॅप या तंत्रज्ञानाचा वापर करून पूर्वीची व सध्याची परिस्थिती पाहता येईल. केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांनी सदरील अनधिकृत बांधकामांची पाहणी दौरा करावा, जेणेकरून या अनधिकृत बांधकामामुळे डीपी रोड बाधित झालाय व काही प्रमाणात महापालिकेचे आरक्षण सुद्धा बाधित झालंय. त्यामुळे या प्रभागातील विकास कामांना अडथळा निर्माण होत आहे व नागरी सुविधांवर मोठ्या प्रमाणावर ताण पडत आहे. त्यामुळे सदर भागातील अनधिकृत बांधकामे निष्कासित करण्याचे योग्य ते निर्देश संबंधित विभागास देण्यात यावे, जेणेकरून अनधिकृत बांधकामास आळा बसेल अशी लेखी स्वरूपाची मागणी आहे. नगरसेविका तेजश्री हेमंत गायकवाड यांनी केडीएमसी आयुक्त, अनधिकृत बांधकाम विभाग उपायुक्त, अप्रभाग क्षेत्र अधिकारी यांना लेखी पत्र देऊन मागणी केली आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.